साहेब, तुम्ही कायद्याची गोष्ट करता, त्रुटीसाठी तुम्ही वेळ नाही दिला ना.
त्रुटीसाठी वेळ का नाही दिला?
तुम्ही द्यायला पाहिजे कायदेशीररित्या. सेक्शन तेरा सेक्शन तेरा एकोणीसशे शहात्तर सेक्शन तेरा तुम्ही सांगितलं, यांना दिला नाही वेळ.
तुम्ही आम्हाला वेळ का नाही दिला त्रुटीसाठी?
हा, यांना त्रुटीसाठी वेळ का नाही दिला?
त्रुटीसाठी आम्हाला टाइम का नाही दिला?
आता तुम्ही कायदेशीर गोष्ट करताय.
आमची ती अकरा वाजेपर्यंत होतं, त्यांनी सांगितलं फक्त तीन वाजेपर्यंत तुम्ही साईन करू शकतो.
स्थगित करा हे इलेक्शन.
साहेब, त्रुटीसाठी हे
हो, आम्हाला वेळ का नाही दिला साहेब?
वाजेपर्यंत
आम्हाला त्रुटीसाठी का नाही दिला?
कायदेशीर बोलताय. कायदेशीर सगळ्या सगळ्या गोष्टी कायदेशीर झाल्या.
अकरा वाजेपर्यंत आम्ही नाही का, आम्ही सहा दिवस कोर्टाच्या फेऱ्या मारल्या, सहा दिवस.
म्हणजे याच्यासाठी काय, आम्हाला कायदा नाही का?
हा?
चल, स्थगित करा इलेक्शन, स्थगित करा.
सगळ्याच बोलणार.
आम्ही ते आणतो, आम्ही ते आणतो कोर्टामधून.
एकेकाने का बोलायचं आम्ही? तुम्ही लोकांना सांगणार आम्हाला काय बोलायचं आणि काय नाही ते. आम्ही लोकांनी फेऱ्या मारल्यात कोर्टात, आम्हाला माहितीये. सर्वसामान्य लोक जाणार कुठे? हा, एकेकाची भांडण लावताय तिकडे. हा, सत्ताधारी नॉर्मल लोकांना. दुसऱ्या दिवशी जेव्हा फॉर्म अकरा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत सगळ्यांच्या त्रुट्या घेत होते, मग आम्हाला का नाही सांगितलं? आम्हाला काय सांगितलं? तीन पर्यंत साईन होणार. का नाही सांगितलं आम्हाला? तीन वाजेपर्यंतच होणार. आमचा सूचक आमच्या सोबत होता, सूचक सोबत होता. फक्त एक सूचकाची सही. बारा बारा वाजेपर्यंत नगरपालिकेमध्ये सगळेजण करत होते.
सीसीटीव्ही फुटेज मागवा.